अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण बदाम मिल्कशेक बनवणार आहोत. तर मी इथे एका कढईमध्ये एक लिटर दूध घेतलेले आहे. दूध हे तुम्ही गाईचे, म्हशीचे कोणतेही वापरू शकता. मी इथे पॅकेटचे दूध वापरलेले आहे. आता ह्या दुधाला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला थोडं वाटीमध्ये दूध काढून घ्यायचे आहे. आणि हे दूध आता आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी आटवून घ्यायचे आहे. तर गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे आणि तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे मी कोमट पाण्यामध्ये पाच ते सहा तास हे बदाम भिजत घेतलेले आहेत. तर साधारण हे बारा ते पंधरा बदाम आहेत. तर याची साल मी काढून घेतलेली आहे. आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याच्यामध्ये मी दोन चमचे पाणी टाकून याची ह्या प्रकारे पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता आपण जे वाटीमध्ये दूध काढलेलं होतं त्याच्यामध्ये मी इथे दोन चमचे कस्टर्ड पावडर टाकलेली आहे. ही पावडर आपल्याला छान दुधामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता तीन ते चार मिनिटांनी दुधामध्ये आपण थोडंसं केसर टाकून घेऊया. तर ह्या केसरमुळे दुधाला छान कलरही येतो आणि चवही खूप छान येते. तर एक ते दोन मिनिटांनी याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहोत. तर मी इथे अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि आपल्याला पुन्हा एक ते दोन मिनिटांसाठी हे असं चमच्याने फिरवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा कप साखर टाकूया. तर गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि पुन्हा एकदा ही साखर दुधामध्ये मिक्स करून घेऊया. तर दूध छान असं घट्टही झालेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण बदामची पेस्ट बनवलेली होती ती टाकून घेऊया. आणि आता तीन ते चार मिनिटांसाठी मंद आचेवर आपल्याला हे दूध पुन्हा असं आटू द्यायचं आहे. आणि अधूनमधून चमच्याने आपल्याला ते असं सतत फिरवत राहायचं आहे. आता तीन ते चार मिनटे झालेली आहे. याच्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकलेली होती ते दूध टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता दूध हे छान असं घट्ट झालेलं आहे. आता हे फक्त दोन ते तीन मिनटं आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे चमच्याने. आणि याच्यामध्ये आता आपण काजू, बदाम, पिस्ता हे टाकून घेऊया आणि हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया.
आता गॅस बंद करून द्यायचा आणि आपल्याला हे मिल्कशेक तीन तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. तीन तासांनंतर मिल्कशेक हे छान असं थंड झालेलं आहे आणि घट्ट देखील झालेलं आहे. तर खूपच जर घट्ट झालं तर त्यात तुम्ही पुन्हा दूध मिक्स करू शकता. तर तुम्हाला हे मिल्कशेक कसं वाटलं? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.